हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक सोपं डिटॉक्स वॉटर मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते म्हणजे हळदीचं पाणी. तर ते कसं बनवायचं व्हिडिओच्या शेवटी सांगते. हळद हा मसाल्याच्या पदार्थामधील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे, म्हणून तर त्याला गोल्डन स्पाइस असं म्हटलं जातं. वजन कमी करण्यासाठी हळद कसं काम करते, तर त्यात कर्क्युमिन नावाचा महत्त्वाचा घटक असतो जो आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारी आहे. तो अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीऑक्सिडंट म्हणून देखील काम करतो. बऱ्याचदा आपल्या शरीरावर सूज असते, वजन कमी असतं, पण अंगावर आणि सूज कमी करण्यासाठी हळद उपयोगी ठरते. त्याचबरोबर मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी देखील हळद काम करते आणि तुमची चयापचय क्रिया सुधारली की वजन आपोआपच कमी होतं. आयुर्वेदानुसार हळदीला हरिद्रा म्हटलं आहे आणि ती अतिशय गुणकारी सांगितलेली आहे. वातपित्त कफ तिन्ही दोषांना कमी करणारी, तर विषघ्न म्हणजे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर सांग काढणारी आहे. त्याचबरोबर तिचं लेखन कार्य सांगितलेलं आहे. लेखन म्हणजे चरबी खरवडून काढणारी आहे. त्यामुळे तिचा उपयोग करताना जर मधासोबत हळद घेतली, मध अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद मिक्स करून जर सकाळी घेतलं तर वजन कमी करण्यासाठी ते बेस्ट ठरतं. आता पाणी कसं करायचं हे पाहू. पाणी तयार करण्यासाठी इथे मी एक ग्लास कोमट पाणी घेतलेलं आहे. त्यात पाव चमचा म्हणजे एक ते तीन ग्राम साधारण हळद टाकायची आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. कधीही उकळत्या पाण्यात हळद घालायची नाहीये, कोमट पाण्यातच घालायची आहे. तर असंही मिक्स केलेलं पाणी सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपताना एक वेळा सलग तीन महिने घेतले तरी चालेल. तर हळदीचं सेवन कोणी करू नये. हे पाणी.